तर मित्रांनो पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे.
काय निकल गया इतने
तर आम्ही जातो आता प्रबळगडला. बघा पूर्ण गँग आहे.
gang zero back soul back complete back soul.
तर मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो ब्लॉगमध्ये कंटिन्यूच बघत राहा.
एकदम पोहोचेशी आलाय चार.
तर इथे जरा फोटो शूटिंग वगैरे चालू आहे. तुम्हाला थोडा एकदम भारी व्ह्यू दाखवतो. मित्रांनो जायला सुरुवात नाही केली, सगळे दमायला लागले आधीपासूनच, बघू शकताय.
गड चढायची ताकद नसेल तर गड चढू नका कृपया करून.
मित्रांनो तुम्हाला वॉटरफॉलचा व्ह्यू दाखवतो.
मस्तपैकी चार पाच वडापाव ढोसलेले आहेत एका एकाने. जेव्हापर्यंत ते जिरत नाही तेव्हापर्यंत आम्ही असेच जिरत राहणार.
ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मित्रांनो व्ह्यू बघा किती भारी आहे. आम्ही अजून पुढे चालतच आहोत.
हे या चेकपोस्टवरती बसलो.
जवळपास अर्धा झाल अर्धा तास झालेला आहे आम्हाला.
इथे फोटो तर काढ.
थांब जरा.
तिथे काढू ना छत्र.
पाणी दे ना.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो जवळपास एक दीड तास झालेला आहे आम्ही चालतोय. पूर्ण हालत खराब झालेली आहे, लय दम लागतोय.
ए खावाला इथे काढूया आपण वाला चालताना याला साईडला
तर इथं
अरे फोटो निकाल ना बाद.
ठेवूया.
व्ह्यूसाठी थांबलेलो आहे जरा.
डिंड टाक डिंड टाक डिंड टाक.
अरे निकाल आता, जल्दी निकाल.
तर मित्रांनो आम्ही आता पोचलेलो आहे तिथे.
स्लो मध्ये येते ना तुझ्यात.
हा.
तर मित्रांनो आम्ही अजून जरा वरती जातोय आणि पाऊस पण यायला सुरुवात झाली आहे.
बजरंग बली की जय.
जय. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे.
ये दादा.
कुणाल मी असं पुढे जाईन आणि मी असं करेन, ठीक आहे? बघ मी दिसतोय का? आयडियली दिसायला पाहिजे. चेहरा काळा दिसतोय की वर?
पुढे दिसेल का?
इथे असं जाईन आणि असं करेन. दिसतोय माझा चेहरा?
दिसतोय क्लिअर.
बघ.
हा हा
छत्री उघडायची नाही रे,
छत्री ना उडायची.
छत्री नाही उघडायची, मारेन पकडून.
मित्रांनो व्ह्यू बघा, सगळं क्लोज होतंय, काहीच नाही दिसत आहे.
अरे खूप लोक आहेत, खूप लोक आहेत, खूप.
सगळे क्लाउड येत आहेत. तिथं गड होते, गड पण नाही दिसत आहेत.
पूर्ण पूर्ण ग्रुप मध्ये येणं जाणं चालू आहे सगळ्यांचं.
आम्ही जरा रेस्ट करतोय पाच मिनिटं.
खूप व्हिडिओ ड्रॉप करणार आहे आम्ही लोक, भरपूर व्हिडिओज केल्यात भरपूर.
ब्लॉग सोबत एकदम.
हा बघ, हा तर व्लॉग करतोय इकडे, हा व्लॉग चालू आहे याचा इथे.
मित्रांनो पाऊस आला.
पाऊस सुरू झाला, पाऊस पाऊस झाला,
मित्रांनो आता आम्ही पुन्हा परत वरती जातोय आणि हा इथं व्हिडिओ कॉलिंगवर बोलतोय.
खूप पाऊस होतोय. बघ ना काय दिसतंय तुला इकडे. ते बघ, ते दोघे बघ, ते आता इथे होते, ते लोक हळूहळू होते गायब.
मित्रांनो खाली बघा काहीच नाही दिसत आहे आता,
भाई मी खरंच बोलतो, प्लॅन नसता मी खूप एन्जॉय केला असता.
सगळं सगळं बंद झालंय.
मी लिटरली इन्व्हाइट पण केला होता, पण आता प्रॉब्लेम होता म्हणून.
एवढे क्लाउड जमा झालेत, सगळं एकदम.
प्रॉब्लेम आम्हाला पण होता, आम्हाला पण गाडी ठेवायची होती, पण आम्ही कसं बस तुमचं मी समजू शकतो because आता ते चला आम्ही आम्हाला आता फक्त फिरायचं नाही, आम्हाला थोडं मेमरीज बनवायच्या आहेत.
फक्त आम्हीच दिसतोय इथं चालताना, बाकी सगळं बंद झालंय. तर मित्रांनो आता पुन्हा आम्ही चालायला सुरुवात केली आहे. दीदी बघा दमले पूर्ण.
आम्ही एक वर्ष दोन वर्षानंतर जेव्हा परत कधी येऊ तेव्हा आम्ही आमचे जुनी व्हर्जन बघितलं पाहिजे की आम्ही त्यावेळेस आलो होतो, आम्ही असं काहीतरी केलं होतं असं आहे.
तर हर्तिक दाय आणि तिथं पुढं कुणाल आहे. दीदी लय लय दमले मित्रांनो.
चला बोलूया नंतर, बाय.
तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो आम्ही चालतच आहोत. मध्ये झोपोळा भेटलाय,
नाही.
माझ्या बसणारे तरी तुटेल.
इथं पण एक आहे,
बाली सस्ता बाली.
त्यांची मस्ती चालू आहे आरामशीर हळूहळू. तर मित्रांनो आता गड दिसायला लागलाय. अजून थोडासा चालत चाललंय वरती, अजून अजून एक दीड एक दीड तास तरी लागणार आहे मित्रांनो. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. बाकीचे पब्लिक सगळे खाली आहेत, मी पुढे आलेलो आहे. एक आलाय मागणं, बघू शकताय, एक आला मागणं, बाकीचे सगळे खाली आहे. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. फायनली मित्रांनो आता आम्ही पोहोचलेलो आहे.
मला सांगा झेंडा कुठे गायब झाला?
तर मित्रांनो, माझा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.